आजच्या घडलेल्या ताज्या Top 10 न्यूज. 1. मोदींच्या हस्ते भारताची पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन सुरू. 2. महानगरपालिका निवडणुकीत भाजपने मोठी विजय मिळवली. 3. दिल्ली आणि उत्तर भारतात घनदाट धुके आणि कोल्ड वेव्हचा इशारा. 4. रिपब्लिक डेच्या अगोदर आतंकवादाचा धोका, दिल्ली हे लक्ष्य. 5. हवामान विभागाने दिला घनतेच्या धुक्याचा आणि बर्फवर्षावाचा इशारा. 6. PM Modi पश्चिम बंगाल आणि असम दौऱ्यावर, नवे प्रकल्प सुरू. 7. जागतिक स्तरावर इराणमध्ये संघर्ष आणि शांततेचा संघर्ष. 8. मुंबई महानगरपालिकेतील विजयामुळे राजकीय वातावरण तापले. 9. कोर्टने फ्लिपकार्ट कर प्रकरणात टायगर ग्लोबल विरुद्ध निर्णय.
10. उत्तर प्रदेशामध्ये IIT Roorkee, carbon credit model शेती सुधारण्यासाठी शाश्वत पर्याय सुरू. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबा.